कसं काय मंडळी, हे बघा आपण बनवलेले सोया चोईला नेपाळी डिश आहे, आपल्या इंडियन स्टाईलमध्ये बनवलेली आहे, खायला एकदम उत्तम. चला तर बघूयात कसं बनवायचं. सगळ्यात आधी आपण घेऊयात शेजवान चटणी, त्यानंतर घेऊयात सोया चंक्स, त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे मीठ, त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे जिरे पावडर, त्यानंतर थोडेसे भाजलेले शेंगदाणे घ्यायचे आहेत, त्यानंतर लाल तिखट घ्यायचं आहे आणि मग घ्यायची कोथिंबीर. तर अशा पद्धतीने आपला सेटअप तयार आहे. एकदम शॉर्ट आणि सोपी रेसिपी. चला तर सुरू करूयात. सगळ्यात आधी आपण गॅसवरती ठेवून घेऊयात पॅन. पॅनमध्ये आपल्याला घ्यायचं आहे पाणी आणि त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत सोया चंक्स. 10 ते 15 मिनटं त्याला भिजून घ्यायचं आहे आपल्याला, चांगले असे फुगस तोपर्यंत छान पद्धतीने फुगतील. अशा पद्धतीने आपण त्याला आता पाण्यात टाकून ठेवूयात. मस्तपैकी आता ते फुगतील. हे बघा फुगून तयार झालेले आहेत. चॅनलला सबस्क्राईब केलं का नाही एकदा चेक करा बरं का. त्याच्यामध्ये आता थोडंसं थंड पाणी टाकूयात कारण हे चांगले गरम आहेत. आणि पाणी सगळं बाहेर काढून एका बाउलमध्ये आपण सगळे सोया चंक्स घेऊन टाकूयात. आपल्या चॅनलवर अशा वेगवेगळ्या रेसिपी असतात, तर तुम्ही चॅनलच्या इतर रेसिपी पण नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण सगळे सोया चंक्स असे पाणी निथळून आता बाहेर काढून घेतलेले आहेत बाजूला. आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत मीठ मसाले. सगळ्यात आधी आपण घेऊया जिरेपूड, ती टाकून घेऊया. त्यानंतर ना लाल तिखट, ज्यांना जास्त तिखट पाहिजे ते जास्त टाकायचं, चवीनुसार मीठ टाकूयात. अशा पद्धतीने आपण सगळे टाकलंय. थोडंसं आता त्यामध्ये तेल टाकूयात, म्हणजे चांगले मिक्स होतील मसाले. आता चमच्याने ते सगळं आपण एकत्र करून घेऊयात. हे एकत्र होतंय तोपर्यंत तुम्ही सबस्क्राईब बटनला हिट करून घ्या आणि कन्फर्म करा हिट झालंय का नाही, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन्स मिळत राहतील आपल्या चॅनलच्या. हे बघा असे लाल सगळा मसाला आता एकदम मस्त चढला आहे. आता आपण ह्याला एअर फ्रायरमध्ये टाकून घेऊयात आणि चांगलं असं क्रिस्पी करून घेऊयात. एअर फ्रायरवरती आपण 10 ते 15 मिनिटासाठी त्याला ठेवणार आहोत आणि टेम्परेचर आपण ठेवणार आहोत 180 डिग्रीच्या आसपास. तर मस्तपैकी आपण यामध्ये टाकून घेऊयात. क्रिस्पी असे तयार होणार आहेत हे फक्त 10 ते 15 मिनिटामध्ये. हे बघा सगळे टाकून झालेत. आता आपण एअर फ्रायर बंद करूयात. टेम्परेचर सेट आहे, टायमर सेट करून घेतला आहे. आता 10 ते 15 मिनिटं वाट बघायची आपल्याला.
हे बघा, 10 ते 15 मिनिटानंतर ना आपण छानपैकी आता बघा चांगले क्रिस्पी असे तयार झालेले आहेत. आता आपण पुन्हा एकदा गॅस चालू करून त्याच्यावरती पॅन ठेवूयात आणि त्यामध्ये आपण टाकून घेऊयात तेल. आता मस्त त्याला आपण थोडंसं तडका देऊयात शेजवान चटणीचा. आता आपण 1.5 चमचे इथं चटणी घेणार आहोत. तुम्हाला चटणी जास्त आवडत असेल तुम्ही 2 चमचे पण घेऊ शकता. याच्यामध्ये थोडं पाणी टाकूयात म्हणजे मसाले पूर्ण जळणार नाहीत. पाणी टाकून त्याला मस्तपैकी आपण आता मिक्स करून घेऊयात. तेल, पाणी, शेजवान चटणी. आणि आता आपण याच्यामध्ये आपले क्रिस्पी क्रिस्पी जे सोया चंक्स आहेत ते टाकून घेणार आहोत. छान अशी रेसिपी आहे. स्टार्टर म्हणून, स्नॅक्स म्हणून तुम्ही नक्कीच याला ट्राय करू शकता. आता याच्यामध्ये आपण थोडेसे शेंगदाणे टाकणार आहोत. थोडंसं गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाकलेली आहे आणि याला आता चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊयात. आपली डिश आता लगभग लगभग रेडीच आहे. थोडंसं त्याला फक्त चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि आपला हेल्दी आणि टेस्टी असा स्टार्टर आपला तयार आहे. स्पायसी असा, ज्यांना तिखट खायची आवड आहे त्यांच्यासाठी एकदम छान पर्याय आहे हा. स्टार्टर म्हणून तुम्ही नक्कीच नक्कीच ट्राय करू शकता. हा नक्की आवडणारा पदार्थ आहे. हे बघा, आपण प्लेटमध्ये मस्त ठेवला आहे. साईडला मेयोनीजची चटणी पण आपण तयार केलेली आहे ना. आपलं फायनली एकदम खाण्यायोग्य असं सोयाचं आपण नेपाळी डिश सोया चोईला तयार केलेले आहेत. अजून इतर डिश बघण्यासाठी चॅनलला नक्की व्हिजिट करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा. धन्यवाद.